नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप 10 हेडलाईन्स.
पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्यासाठी समिती, कृषिमंत्री धनंजय मुंडेंची घोषणा. राष्ट्रवादी आमदार अपात्र सुनावणी निकाल 15 तारखेला दिला जाणार. राष्ट्रवादी निकालाकडे लागले राज्याचे लक्ष. राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होऊ देणार नाही, मराठा आरक्षणाविषयी मनोज जरांगेंचा इशारा. शरद पवार यांचा पुन्हा एक मास्टर स्ट्रोक, लोकसभेसाठी कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देण्याची शक्यता. स्वर्गीय भारतनाना भालकेंच्या स्वप्नपूर्तीसाठी विधानसभा निवडणूक आर-पार पद्धतीने खेळणार, भगीरथ भालके यांचे वक्तव्य. ऑपरेशन परिवर्तनचे धाक कमी, गावागावात खुलेआम हातभट्टीची विक्री, एक्साईजच्या कारवाईत 10 महिन्यात 4 कोटींचा मुद्देमाल जप्त. युवराज सिंग करणार भाजपमध्ये प्रवेश, गडकरींनी दिली ऑफर, चर्चेला आले उधाण. मनसेचा महायुतीत समावेश करायला पाहिजे, फायदाच होईल, शिंदे गटातील नेत्यांचे विधान. भगीरथ भालकेंनी गायले अजितदादांचे गोडवे, माझ्याविषयी त्यांचे चांगलेच मत, त्यांनी मला नेहमीच मदत केलीय, केले प्रतिपादन. पंढरपूर तालुक्यातील मेंढापुरात भर दिवसा घर फोडून 4.25 लाखांच्या दागिन्यांची चोरी, 2 दिवसात दुसरी घटना, तालुक्यात उडाली खळबळ. पुणे.